शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जे परंपरा पन्नास वर्षापासून, पन्नास ते साठ वर्षापासून आपलं शिवजयंती साजरी करत होतो. नेहमी आम्हाला अशी अडचण पडत होती, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवायचा कुठं? त्या माध्यमात महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला ही डाळिंबी यार्डची जागा मिळाली. त्या जागेमध्ये सर्व जुने ट्रस्टी व नवीन ट्रस्टी यांच्या माध्यमातून इथं एक चांगली वास्तू उभा केली आणि ह्या वास्तूमध्ये ह्या वास्तूलासुद्धा सुरुवात जर कुणी जर अनुदान हे निधी द्यायला सुरुवात केली तर सुरुवातीला च वानकर च विक्रांत वानकर यांनी निधी दिला. नंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला निधी मिळाला आणि सुभाष सुभाष आणि आमदार आपले आणि मंत्री सोलापूर शहराचे जिल्ह्याचे सुभाष देशमुख यांनी सर्वांनी नि निधी दिला. त्या निधीच्या माध्यमातून हे आज छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर सोलापूर शहरामध्ये उभं राहिलं आणि आता त्या माध्यमातून सोलापूर शहरात इथं फक्त सोलापूर आमच्या मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने वरतीसुद्धा वाचनालय सुरुवात करणार आहोत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना व जे लोक ज्येष्ठ असतील त्यांना विविध प्रकारची माहिती यातून मिळाली जाईल. आणि आज जो कलश कल कलश पूजन केलं आणि आज मूर्ती ठेवण्याचा कार्यक्रम ठेवला आहे.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!